आज आपण काही अक्षरं खडूच्या सहाय्यानं कशी लिहायची ते आपण इथं आज पाहणार आहे. चला तर मग आता पाहूया. पहा, आता आपण या ठिकाणी या दोन रेषा आहेत, या दोन रेषेमध्ये आपल्याला हे पाहायचं आहे. आता इथं आपण क काढणार आहे. आता पहा, मी खडू असा धरलेला आहे अँगलमध्ये, जो आपण देवनागरीचा अँगल आहे तो असा क घेतलेला आहे. आता पहा, या ठिकाणी ही असा मध्यदांडा आणि हे पुढची वाटी, हे आपलं झालेलं आहे क. नीट पहा अजून एकदा, असं मध्यदांडा आणि हे क. पहा, त्यानंतर आपण पाहणार आहे ट. बघा, हे लटकणारं अक्षर आहे. हे जे कर्व आहेत हे कर्व खूप महत्त्वाचे आहेत. हे झाले ट. आता यानंतर आपण पाहणार आहे ड. बघा, हे ड. आणि यानंतर जे अक्षर पाहणार आहे ते म्हणजे क्ष. पहा, क्ष खूप सुंदर आहे, नीट पहा. हे झाले क्ष. अशा प्रकारे अशा प्रकारे आपण ही अक्षरे अशा पद्धतीनं काढू शकतो. धन्यवाद.